नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता जोरदार सुरू झालेली आहे. इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. याच अनुषंगाने सातारा जिल्हा परिषदेच्या वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटामध्ये जागा वाटपामध्ये चांगलीच रस्सीखेच होणार आहे. फलटण तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गट आहेत. यामध्ये फलटण तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका या महायुतीच्या माध्यमातून लढणार असल्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी वारंवार स्पष्ट केले आहे. हे होत असताना आता फलटण तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसला जिल्हा परिषदेच्या किती जागा देणार याकडे फलटण तालुक्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. प्रामुख्याने फलटण तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गटांपैकी वाठार निंबाळकर या जिल्हा परिषद गटावरती भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्हीही पक्षांचा डोळा आहे. या जिल्हा परिषद गटामधील संभाव्य चर्चेतील जे उमेदवार आहेत यामध्ये प्रामुख्याने युवा उद्योजक आणि धडाडीचे कार्यकर्ते नंदकुमार नाळे उर्फ नंदुभाऊ, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे धडाडीचे कार्यकर्ते माजी सरपंच ढवळ ग्रामपंचायतचे माजी सरपंच विष्णुपंत लोखंडे, त्याचबरोबर भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आणि वाखरी गावचे सुपुत्र तुकाराम शिंदे, याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस रामभाऊ ढेकळे अशा 4 दिग्गज नेत्यांमधून उमेदवारीची मागणी होत आहे. याबरोबरच युवा नेते निवृत्ती खताळ सर यांचीही उमेदवारीची मागणी होत आहे. अशा प्रकारे जवळजवळ 5 ते 6 इच्छुक उमेदवार या गटामध्ये सध्या तयारी करत आहेत. याबरोबरच उपळवे ग्रामपंचायतचे माजी सरपंच सोपानराव जाधव यांनाही जिल्हा परिषदची उमेदवारी हवी आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडून तब्बल तिघांची म्हणजेच युवा उद्योजक नंदकुमार नाळे, त्याचबरोबर पंचायत समितीचे माजी सभापती रामभाऊ ढेकळे आणि युवा कार्यकर्ते धडाडीचे जे निवृत्ती खताळ सर हे एका बाजूला राष्ट्रवादीकडून जिल्हा परिषदसाठी मागणी करतायत, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाकडून ढवळचे माजी सरपंच विष्णुपंत लोखंडे, त्याचबरोबर भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम शिंदे, त्याचबरोबर सोपानराव जाधव हे यांनी मागणी केलेली आहे. यामुळे आता इच्छुकांची संख्या तब्बल 6 झालेली आहे. अशातच आता वाठार निंबाळकर हा जिल्हा परिषद एकंदरीत जागा वाटपामध्ये कोणाला सोडायचा? एकीकडे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते खाजगीमध्ये राष्ट्रवादीला 3 जिल्हा परिषद गट मिळणार असल्याचे सांगत असतानाच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेसला जिल्हा परिषदच्या किती जागा देणार हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच 8 जागापैकी किती जागा ह्या भाजप लढवणार, किती जागा राष्ट्रवादीला देणार आणि शिवसेनेला देणार, त्याचबरोबर पंचायत समितीच्या 16 पैकी भाजप जागा किती घेणार, राष्ट्रवादीला किती जाणार आणि पंचायत समितीच्या जागा शिवसेनेला किती मिळणार हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार असलं तरी तब्बल 6 जणांनी महायुतीमधील वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटावरती दावा दाखल केलेला आहे. त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. आता आगामी काही दिवसातच निवडणूक जाहीर होणार असतानाच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मात्र हा पेच प्रसंग सोडवावा लागणार आहे. ही जागा भाजपला की राष्ट्रवादीला हा पहिला प्राधान्यक्रम राहणार असला तरी नंतर उमेदवारी कोणाला द्यायची हाही मोठा प्रश्न महायुतीच्या नेत्यांपुढे उभा राहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, महायुतीमध्ये वाठार निंबाळकर जिल्हा परिषद कोणत्या पक्षाला मिळेल, त्याचबरोबर या जिल्हा परिषद गटामधून कोण उमेदवार असतील, जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन जर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.